तर इकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई महापालिकेतील वॉर रूममध्ये जाऊन पावसाळी परिस्थितीचा आढावा घेतला आहे. दरम्यान उद्याही मुंबईत मुसळधार पाऊस पडणार असून मुंबईतील सर्व यंत्रणा अलर्ट मोडवर आहेत. तसंच नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेतोय, असंही शिंदे म्हणाले.
मागच्या वर्षी पण सांगितलं होतं, याही वेळेस मी सांगितलं आयुक्तांना आणि संबंधित यांना, जेव्हा कधी रेल्वे मेट्रो कुठे जेव्हा थांबेल, तिथे पाणी साचेल, थांबेल आणि त्यामुळे रेल्वे सेवा बंद पडेल, तर तिथून ताबडतोब बेस्ट बसेस असतील, टॅक्सी असतील, या सेवा तात्काळ चालू झाल्या पाहिजे. आणि मागच्या वेळेस पण आपण ते केलं होतं कॉर्डिनेशन.
पण तसं झालं नाही ते.
आणि नाही, यावेळी ट्रेन बंद नाही झाल्या.
ट्रेन सर बंद होत्या.
नाही, 10 मिनिटं ती हार्बरची ट्रेन बंद होती.
सर, 2-2, 3-3 तास लोक स्टेशनच्या बाहेर उभे होते.
नाही, याच्यामध्ये 10 मिनिटं ट्रेन बंद होती. पण तुम्हाला मी सांगतो, कुठल्याही परिस्थितीमध्ये नागरिकांची गैरसोय होणार नाही याची काळजी. आणि BMCचा एक नोडल ऑफिसर पण नेमलाय त्यासाठी, हे सगळं संपर्क करण्यासाठी. ताबडतोब जर तिथे एका BST असेल, MSRTC असेल, आपली ST असेल, जी काय वाहनं जी आहेत ती तात्काळ आपल्याला तिथं उपलब्ध करून त्यांना घरापर्यंत नेण्याची व्यवस्था केली जाईल. आणि तुम्ही पत्रकार म्हणून तुम्ही फिरता, तुम्हाला आणखी कुठं कुठं काय वाटतंय बाबा हे केलं पाहिजे आपल्याला इथं, तेही सांगा तुम्ही.